नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
Bombay Blood Group Organiser India व the Group of King Boys Maharashtra यांच्या वतीने माजी सैनिक मेजर मारूती पाखरे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त तिरंगा रेली. विसापूर, तालुका तासगाव येथे रविवार दिनांक मे 18 रोजी आजी माजी सैनिकांचा सैनिक मेळावा, तिरंगा रॅली व मिशन सिंदूर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. माजी सैनिक फेडरेशन पश्चिम महाराष्ट्र सातारा, सांगली, कोल्हापूर अध्यक्ष व IAS Maharashtra महासचिव विजय पाटील सर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील भाऊ पाटील, Bombay Blood Group Organiser India अध्यक्ष विक्रम यादव व the Group of King Boys Maharashtra अध्यक्ष हर्षल पाखरे, जयपाल पाखरे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी सैनिक मेजर मारूती पाखरे यांचा 75वा वाढदिवस साजरा करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आजी माजी सैनिकांनी गावातून तिरंगा रॅली काढली. तसेच मिशन सिंदूरचा अभिमान बाळगत या नावाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. विसापूर येथे पहिल्यांदाच आजी माजी सैनिकांनी एकत्रित रक्तदान करून आपले देश प्रेम व या भूमीशी असलेले नाते दाखवून दिले. सेवा बजावताना माजी सैनिकांनी आपले कर्तृत्व दाखवून दिले, तर सध्या करता असणारी सैनिक अभिमानास्पद कामगिरी करीत आहेत. सेवानिवृत्तीनंतर देखील माजी सैनिकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या मिशन सिंदूर रक्तदान शिबिरामध्ये 68 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
नमस्कार, मी विक्रम विश्वनाथ यादव, बॉम्बे ऑर्गनायझर इंडिया संस्थापक अध्यक्ष. काल बॉम्बे ग्रुपच्या माध्यमातून व माजी सैनिक, आजी माजी सैनिक यांच्यामार्फत विसापूर या गावामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर रक्तदान शिबिर हे ठेवलं होतं. रक्तदान शिबिर हे मिशन सिंदूर या नावानं मिलिटरीच्या जवानांसाठी ठेवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये विविध क्रमांकाचे उपक्रम त्यांनी राबवले होते. त्या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदचे सदस्य सुनील पाटील यांची तिथं उपस्थिती होती. त्याचबरोबर माजी सैनिक फाउंडेशन महाराष्ट्र सांगली, कोल्हापूर, सातारा अध्यक्ष विजय पाटील, हर्षल जयपाल पाखरे आणि जयपाल मारुती पाखरे तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झालेला आहे. आणि त्यामध्ये ह्या रक्तदान शिबिरामध्ये 68 जणांनी जे रक्तदान केलेलं आहे ते मिलिटरीच्या जवानांसाठी केलेलं आहे. तरी सर्व रक्तदात्यांचे बॉम्बे ब्लड ग्रुप परिवारातर्फे आम्ही त्यांचे आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.